आता आम्ही चाललो आहे हे गवर आणायला. हे आमची सगळी गावची मंडळी आहेत. सगळ्यांनी हाय करा, हाय करा, हाय. हा चला, हळूहळू चला. हे पुढच्या जाऊन पाठी राखणे आहेत. तर ऐक, काय आहे, काटा आहे.
रस्ता आहे ना इथून?
पोरींनो, सावकाश चला. त्या खानला गेले, आपण वरण आले. या या, चला. रस्ता चुकलो आम्ही जंगलामध्ये. इकडे बघा. या या या, रस्ता चुकलो, रस्ता चुकलो, चला.
कुठून रस्ता आहे?
हा इथून खालतून वाटतंय. चला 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 चला, या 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 या. रस्ता चुकलेले आहेत. बारीक पोरं आमची अशी फिरतायत इकडून तिकडून. हे बघा, अशी फिरतायत. हॅलो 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 हॅलो, चला या. मध्ये नको येऊ, इथं ब्लॉग चालू आहे.
काय सांगतात, ब्लॉग चालू आहे.
काय?
मागे ये. ए रुही, मागे ये. इथे उभी राहा. चप्पल घालून पूजा करताय गौरीची.
आता काय? वाजा जोरदार आता. जय देव जय देव बोला.
गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर, गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आया मायानो बायानो शेजारनी नो या घरा, आया माया बाई सजरी.
गौराबाई, गौराबाई.
मान साडी चोळीचा घे ग तू गौराई, हाती चुडा ग हिरवा ने ग तू गौराई.
गाणं पण चालू आहे.
मान साडी चोळीचा घे ग तू गौराई, हाती चुडा ग हिरवा ने ग तू. जाया घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू. माय बापाची ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू. कोड कौतिक करवोनी घ्यायला, कोड कौतिक करवोनी घ्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
हो, थांबा, फोटो काढायचा.
गौरी गणपतीच्या सणाला.
या.
गौरी माता की बोलली का? चल. बरोबर जात आहेत ते. हो, त्या अभिला थांबवा.
गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर. गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आया मायानो बायानो शेजारणीनो या गया. आया मायानो बायानो शेजारणीनो या गया. फुलून आले अंगण बाई झिम्म्यान धरले रिंगण. अशी हिरवी साडी लेऊन अंगावरी ग, गौराई माता आणली माझ्या घरी ग. तिला नटवा सजवा करूया तिची पूजा ग. जाई जुई बोली शेवंतीची वेणी माळा ग. आली वरसान माझ्या घरात ही नवलाई ग. नवसाला माझ्या पावली ही गौराई ग. अशी हिरवी साडी लेऊन अंगावरी ग, गौराई माता आणली.